नमस्ते किसान, नमस्ते भारत। किरण किसान, ये Bkisan का अपना प्लॉट है, Bkisan के पौधे, जलगांव जिला, और ये गिरना नदी का ये बेल्ट है। और यहाँ पर अपने किसान भाई है।
या ना.
अरे दीपक, नाव, गाव, मोबाईल नंबर सर्व सगळ्यांना
नमस्कार भैया,
नमस्कार.
हे घेता का?
आपला परिचय द्या पहिले.
माझं नाव दीपक अशोक पाटील. आमचं पिसर्डा गाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
Mobile
mobile number 9359340690.
लागवड कधीची आहे?
आमची 22 जुलैची लागवड आहे दादा.
22 जुलै.
जुलै, हां.
आणि किती रोप आहे?
हे 1500 रोप आहे आणि बाजूला जो गव्हांचा प्लॉट आहे तो 2000चा प्लॉट आहे.
हां, अच्छा, 1500. काय 6 बाय 5 वर गेले ना तुम्ही?
हा, 6 बाय 5 वरती गेले.
ओके ओके. किती माल काढला आतापर्यंत?
आतापर्यंत 84 झाडं गेले मोडताला.
बरं, काय ॲव्हरेज बसलं?
25 क्विंटल आला ना तो, म्हणजे 30चा ॲव्हरेज धरून चला तुम्ही सर.
30चा ॲव्हरेज.
हां.
मस्त आहे, मेहनत खूप मस्त केली तुम्ही. कलर, शाइनिंग, साइज, लंबाई आप देख सकते हैं. ये पूरा गिरना बेल्ट है, गिरना नदी का बेल्ट है.
एक्सपोर्ट क्वालिटी,
यहाँ पर भी मतलब काफ़ी अच्छी मात्रा में केला खेती होती है और गाइडलाइन आपको सही मिले, पौधा आपको अच्छा मिले और किसान की मेहनत, तीनों का अगर सही कॉम्बिनेशन हुआ तो इस तरह का आउटपुट आता है, इस तरह का रिजल्ट आता है.
export quality.
ये आप देख सकते हैं, पूरी एक्सपोर्ट क्वालिटी का जो नॉर्म्स है उसके हिसाब से ये पूरा माल बना है. डंडे की साइज आप देख सकते हैं, केले की साइज, कलर, उसका शाइनिंग. 25 किलोच्या पुढे झालं, 30च्या आसपास, 30, 34, 35,
हो, 34 35 झाड आलेले 34-35 पर्यंत.
34 पर्यंत, 30 के ऊपर, 35 के आसपास. इसका देखिए आप, जो तना बना है, जितना तने की साइज है, मतलब ये जितना आपका तने के साइज रहेगा, 35 के ऊपर अगर है तो उतना आउटपुट देगा.
40.
25चा जर साईज असेल तर 20-22 किलोचा बंच निघतो आणि जर 35-40चा जर तुमचं बुंद्याची साईज असेल तर 35 किलोचा बंच त्याच्यात निघाला पाहिजे.
हे किती पण ठेवले दीपक?
मस्त.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 येते.
बरोबर.
11 विकेट, 11 बरोबर पाहिजे.
मी काय सांगितलं तुम्हाला? 11 पाहिजे.
10 10 11.
नाही, आता हे विषय कसा आहे, आपल्याकडे कामाला माणूस असल्यामुळं ज्या फणे 11 आहेत किंवा 10 आहेत ते त्याच्या ठेवलेले आहेत आणि जिथं 9 असतील ते फणे मी ठेवलेले आहेत.
हां. हम्म, हम्म. बरोबर. <laughs> बरोबर.
म्हणजे हा फरक आहे त्याच्यातला.
तुमचा खर्च किती आलेला आहे एका झाडावर सरासरी?
एक तर आता खर्ची
प्रत्येक झाडाला, एका झाडाला किती आला आहे?
सरासरी
तरी सरासरी आता विषय कसा आहे, माझं मी कॉलेज स्टुडंट असल्यामुळं मला बाकीचा खर्च वडीलच करता, तरी 60-65 हजारपर्यंत गेलाय खर्च त्याला.
हम्म, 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 हम्म. तरी 50-60 एका एकरला, म्हणजे
एका एकर
म्हणजे
एका झाडाला 60-65 रुपयापर्यंत खर्च झाला.
नाही नाही, 50,000, 50 रुपयापर्यंत.
गेला
50 ते 60 रुपयापर्यंत.
50 रुपयापर्यंत गेला, 50-60 रुपयापर्यंत.
मस्त आउटपुट आहे. बहुत बढ़िया.
ते तिकडे भारी झाड आहे एक बघा.
इकडे आणखी एक इकडे.
हम्म?
थोडा स्टॉप करून घेऊ का व्हिडिओ?
नाही दीपक, ते झाड मोठं आहे दीपक. मागे. हा, नाही ना.
सभी तरह की है.
नाही नाही, मागे घ्या, मागे घ्या, या इकडे.
कट नको विजय आपले. बहुत बढ़िया, शानदार.
भाव भाव जर राहिला असता तर.
तो पण
वरच्या पंजामध्ये क्या संख्यामध्ये बरं केळी किती आहेत?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 21.
21 21.
ते आपण बाग बघितला ना तो पहिला, तिथं 35 आहे.
हां, 35. इथं 21 दुने 42.
हो. हा, आपल्या याच्यात पण 35 आहे.
35.
हो.
क्या बात है.
35 आहे.
35 वरला फोन आहे माझा.
हो.
हां, वरल्या पण
हे जर 35 राहतात ना, अजून वजन वाढतं.
अजून वरती म्हणले बरोबर.
त्याला आता फक्त पोटॅश, साधा पोटॅश पांढरा.
हा, 0-0-50 चालू आहे मग काय सरासरी.
नाही नाही, 0-0-50 महाग पडत, पांढरा पोटॅश सोडा ना.
असं आहे.
हा.
किसान भाई, आप देख रहे होगे जो जलगांव जिले का गिरना बेल्ट है, गिरना नदी का बेल्ट, वहाँ पर भी इस तरह से काफ़ी अच्छी क्वालिटी के साथ केला खेती हो रही है.
अरे आबा हो ना, जास्त असतील तर ते जर
जुड़े रहे Bkisan के साथ. मैं किरण किसान. धन्यवाद.